नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी अनारसे बनवते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ह्या वाटीने घेतलेले आहेत, पाहू शकता. आपल्याला तांदूळ तीन दिवस भिजत टाकायचे आहेत. तर तांदूळ मी आता स्वच्छ धुवून भिजत टाकते. तर पाहू शकता तीन दिवस झालेले आहेत तांदूळ भिजत टाकलेले ते. आता मी सुकत टाकते तांदूळ. सुकल्यानंतर आपल्याला पिसायचे आहेत. तर आपले तांदूळही सुकलेले आहेत, पाहू शकता. तांदूळ आपण मिक्सरला पिसून घेऊया. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे आटा पिसून घ्यायचा आहे अनारशांचा. तर आपले तांदूळही पिसून झालेले आहेत मिक्सरला, पाहू शकता. तर इकडे मी पाववाटी गूळ घेतलेला आहे. आपल्याला मिक्सरमध्ये पिसायचं आहे गूळ आणखी आटा. तर पाहू शकता अशा प्रकारे मी पिसलेले आहे गूळ आणखी पि तांदूळ आहेत पिसलेले, एक साथ मी पिसलेले आहे. तर मिश्रण मी दोन वेळा घेतलेलं आहे पिसून, थोडं थोडं करून, पाहू शकता मस्त पिसलेलं आहे गुळामध्ये. वरून मी एक चमच पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपला अनारशांचा आटा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे अनारसे बनवत आहे. तर पाहू शकता मी सर्व अनारसे बनवून घेतलेले आहेत, आपल्याला तळायचे आहेत. चला तर आपण अनारसे तळूया. तेल गरम करत ठेवलेले आहे, खसखस घेतलेले आहे मी, पाहू शकता. आपल्याला आपल्याला खसखसीमध्ये दोन्ही साईडून बुडवून घ्यायचे अनारसा. तेलात टाकूया. तेलामध्ये सोडून देऊया आपण ही अनारसी.
पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला अनारसा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान कलर आले आपल्या अनारशांना. तर पाहू शकता, अनारसे तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा घरी बनवून पहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.